एका जंगलात एक सिंह राहत होता. तो जंगलाचा राजा असून सुद्धा जे प्राणी दिसतील त्यांना तो मारून खायचा. राजासारखे त्याचे वर्तन बिलकुल नव्हते. यामुळे सिंहाला घाबरलेले प्राणी आपल्या जागेतून बाहेर पडतच नव्हते. त्यांना खूप अडचणींना तोंड द्यावं लागत होतं. आपले सावज शोधणे सुद्धा त्यांना मुश्किल झालं होतं. एक दिवस सगळे प्राणी गुपचूप एका ठिकाणी आपलं संकट कसं दूर करायचं यासाठी एकत्र जमा झाले. त्यांनी त्यांना येणाऱ्या सगळ्या अडचणी सांगितल्या. ते खूप दुःखी होते. त्यांनी एकत्रपणे यातून मार्ग काढण्यासाठी चर्चा सुरू केली. शेवटी एक लांडगा सगळ्या प्राण्यांना म्हणाला,
माझ्याकडे एक युक्ती आहे, ती मी तुम्हाला सांगतो. सिंहाकडून सर्वांनाच मरणाची भीती आहे. त्यापेक्षा आपण सिंहाचे सावज बनून एक एक जण स्वतःहून त्याच्याकडे जाऊया. म्हणजे इतरांना मरणाची भीतीच नाही. त्यामुळे आपला नंबर येईपर्यंत आपण जंगलात आनंदाने न भीता राहू शकू.
सगळ्या प्राण्यांना लांडग्याचं बोलणं पटलं.
तू जे सांगतोस ते योग्य आहे. प्रत्येकाला आपला नंबर येईपर्यंत आनंदाने जगता येईल. सगळ्यांना भ्यायचं काही कारणच नाही.
मग लांडगा सिंहाकडे गेला आणि सगळ्या प्राण्यांनी एकमताने घेतलेला निर्णय त्याने त्याला सांगितला. सिंह म्हणाला,
मी तुमचा राजा आहे म्हणून तुम्ही ठरवलं ते मी मान्य करतो. मी तुमचा निर्णय मानतो, पण माझी एक गोष्ट लक्षात ठेवा. मी कुणालाही सोडणार नाही. जर माझ्या जेवणाच्या वेळात न येता उशीर केलात तर हे मला बिलकुल चालणार नाही.
लांडग्याने त्याचे म्हणणं मान्य केलं. तेव्हापासून रोज एक एक जण न विसरता सिंहाच्या गुहेत त्याचं जेवण बनून वेळेवर जाऊ लागले. सिंहाकडे आलेल्या प्राण्याला मारून सिंह.